नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं चालू घडामोडीवाला या युट्यूब चॅनलमध्ये. पोलीस भरती, सरळ सेवा, MPSC किंवा कुठल्याही स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त असणाऱ्या चालू घडामोडी तुम्हाला मिळणार PDF स्वरूपात अगदी मोफत आणि क्विज स्वरूपात सुद्धा आपल्या टेलिग्राम चॅनलवर. तर त्यासाठी तुम्हाला Telegram Channel चालू घडामोडीवाला हे जॉईन करायचं आहे, ज्याची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये सुद्धा दिलेली आहे. आणि हीच PDF, हे व्हिडिओ तुम्हाला इंस्टाग्रामच्या माध्यमातून बघता येईल, त्यासाठी आपल्या इंस्टाग्राम अकाउंटला फॉलो करून घ्या. आणि जर तुम्ही अद्यापपर्यंत आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आपण दररोज सकाळी 6 वाजता चालू घडामोडीचे प्रश्न घेऊन येत असतो. आज दिनांक 18 ऑक्टोबर, सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. आजचा आपला पहिला प्रश्न आहे, आशियातील सर्वात मोठे रेल्वे प्रदर्शन आंतरराष्ट्रीय रेल्वे उपकरण प्रदर्शन कुठे आयोजित करण्यात आले आहे? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी, नवी दिल्ली. बघा, आशियातील सर्वात मोठे रेल्वे प्रदर्शन आणि आंतरराष्ट्रीय रेल्वे उपकरण प्रदर्शन 2025 हे प्रदर्शन भारतीय रेल्वे क्षेत्रातील सर्वात मोठे प्रदर्शन असून यामध्ये रेल्वे तंत्रज्ञान आणि आधुनिकीकरणावर लक्ष केंद्रित केले आहे. आयोजक कोण आहेत? भारतीय उद्योग परिसंघ आणि भारत सरकारचं रेल्वे मंत्रालय. ठिकाण कुठे, कोणत्या ठिकाणी आहे? भारत मंडपम, नवी दिल्ली. <clears throat> कधी पार पडलं? 15 ते 17 ऑक्टोबर. ठीक आहे. उद्दिष्ट रेल्वे क्षेत्रातील तंत्रज्ञान, आधुनिकीकरण आणि शाश्वत उपायांवर लक्ष केंद्रित करणे. आणि वैशिष्ट्य किंवा विशेषता काय आहे? हे प्रदर्शन आशियातील सर्वात मोठे रेल्वे उपकरण प्रदर्शन आहे आणि यात AI आणि IoT सारख्या प्रगत तंत्रज्ञानावर भर दिला जाईल. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न. प्रश्न क्रमांक 2, हेनली पासपोर्ट निर्देशांक 2025 नुसार भारताचा कितवा क्रमांक लागतो? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन सी, 85वा. प्रश्न क्रमांक 3, हेनली पासपोर्ट निर्देशांक 2025 नुसार पहिला क्रमांक कोणत्या देशाचा लागतो? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी, सिंगापूर. बघा, हेनली पासपोर्ट निर्देशांक भारत 85व्या क्रमांकावर. हेनली आणि पार्टनर्सद्वारे दरवर्षी जागतिक पासपोर्ट निर्देशांक जारी केला जातो. तो व्हिसामुक्त प्रवाशांच्या आधारे देशांना क्रमवारी लावतो. 2025च्या जागतिक पासपोर्ट निर्देशांकात सिंगापूरने पहिले स्थान पटकावले आहे. ठीक आहे. आता बघा, रँकिंग मध्ये टॉप 5 देश व्हिसामुक्त प्रवास. सिंगापूर 193 देश, दक्षिण कोरिया 190 देश, जपान 189 देश, जर्मनी 188 देश. तर मागील 5 वर्षात भारत 2021 मध्ये भारताचे रँकिंग होतं 90, 2022 मध्ये होतं 83, 2023 मध्ये होतं 84, 2024 मध्ये 80 आणि 2025 मध्ये 85. ठीक आहे. भारतीय नागरिक 57 देशात व्हिसामुक्त प्रवास करू शकतात. दरम्यान युनायटेड स्टेट्स पहिल्यांदाच टॉप 10 मधून बाहेर पडून 12व्या क्रमांकावर आहे. ठीक आहे, तर हे लक्षात ठेवायचं.
प्रश्न क्रमांक 4, 2030च्या कॉमनवेल्थ गेम्सचे आयोजन कोणत्या शहरात करण्यात येणार आहे? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन सी अहमदाबाद. ठीक आहे, लक्षात ठेवा. कॉमनवेल्थ गेम्सच्या कार्यकारी मंडळांनी 2030च्या कॉमनवेल्थ गेम्सचे आयोजन करण्यासाठी अहमदाबादला नामांकित केलं आहे. अंतिम निर्णय 26 नोव्हेंबर रोजी ग्लासगो येथे घेतला जाईल. जवळपास फायनल आहे, घोषणा बाकी आहे, पण तरी सुद्धा अंतिम निर्णय 26 नोव्हेंबरला होईल. प्रश्न क्रमांक 5 बघा, गोंदिया जिल्ह्याचे नवे पालकमंत्री म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे इंद्रनील नाईक. ठीक आहे, खूप महत्वाची घडामोड आहे ही. गोंदियाचे नवे पालकमंत्री म्हणून इंद्रनील नाईक यांची नियुक्ती. अगोदरचे पालकमंत्री होते बाबासाहेब पाटील, जे महाराष्ट्र सरकारमध्ये सहकार मंत्री आहेत. नवीन पालकमंत्री झालेत इंद्रनील नाईक. बाबासाहेब पाटील यांनी प्रकृतीच्या कारणाने राजीनामा दिला. इंद्रनील मनोहर नाईक यांच्याबद्दलची माहिती, ते आमदार आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे, अजितदादा पवार गटाचे, तर पुसद विधानसभा मतदारसंघातून विधानसभा सदस्य आहेत. ठीक आहे, आणि ते राज्यमंत्री आहे. कोणत्या खात्याचे राज्यमंत्री आहे? तर उद्योग, सार्वजनिक बांधकाम, सार्वजनिक उपक्रम वगळून उच्च व तंत्र शिक्षण, आदिवासी विकास, पर्यटन आणि मृद व जलसंधारण या एवढ्या खात्यांचे ते राज्यमंत्री आहे. मित्रांनो, महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात एकूण 6 राज्यमंत्री आहे. इतर 5 कोणते ते त्यांच्यावर एक नजर टाकूया. आशिष जयस्वाल हे एक राज्यमंत्री आहेत, ज्यांच्याकडे वित्त, नियोजन, कृषी, मदत व पुनर्वसन, विधी व न्याय आणि कामगार मंत्रालय आहे. तर माधुरी मिसाळ या राज्यमंत्री यांच्याकडे नगरविकास, परिवहन, सामाजिक न्याय, वैद्यकीय शिक्षण, अल्पसंख्याक विकास व अवकाफ ही खाती आहेत. तर डॉक्टर पंकज भोयर हे गृह, ग्रामीण, गृहनिर्माण, शालेय शिक्षण, सहकार आणि खनिकर्म राज्यमंत्री आहेत. तर मेघना बोर्डीकर या सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण, पाणी पुरवठा व स्वच्छता, ऊर्जा, महिला व बालविकास, सार्वजनिक बांधकाम, सार्वजनिक उपक्रम राज्यमंत्री आहेत. इंद्रनील नाईक तर आपण बघितलंच. आणि आणखी एक 6वे राज्यमंत्री आहेत योगेश कदम, जे गृह, शहरे, महसूल, ग्रामविकास व पंचायत राज, अन्न, नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण, अन्न व औषध प्रशासन राज्यमंत्री आहेत. तर हे 6 राज्यमंत्री आहे. उद्याच्या व्हिडिओत आपण महाराष्ट्राचं मंत्रिमंडळ याच्यावर एक नजर टाकू. हे 6 राज्यमंत्री लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 7, भारत आणि इंडोनेशिया यांच्यातील नौदल युद्ध सरावाचे नाव काय आहे? तर हे आहे ऑप्शन बी समुद्र शक्ती. ठीक आहे, न करता आपण पुढचा प्रश्न घेऊ. उद्याच्या, परवाच्या किंवा नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण परत एकदा त्याची उजळणी करू. ठीक आहे, प्रश्न क्रमांक 8 बघा, 11वी आशियाई जलचर अजिंक्यपद स्पर्धा कुठे पार पडली? तर ही स्पर्धा पार पडली ऑप्शन सी अहमदाबाद या ठिकाणी. बघा, 11व्या आशियाई जलचर अजिंक्यपद स्पर्धा दिनांक 28 सप्टेंबर ते 11 ऑक्टोबर या दरम्यान. स्पर्धेचं ठिकाण वीर सावरकर क्रीडा संकुल, अहमदाबाद, गुजरात. याचं आयोजन केलेलं होतं भारतीय जलतरण महासंघ आणि गुजरात सरकार यांनी. भारतात पहिल्यांदाच याचं आयोजन झालं आणि दर 4 वर्षांनी याचं आयोजन होतं. याचा शुभंकर होता जलवीर, म्हणजे जो सिंह आहे. ठीक आहे. बघा, भारताचा या स्पर्धेत 11वा क्रमांक तर चीन पहिला क्रमांक. 29 देशातील 1100हून अधिक खेळाडू सहभागी. पदकांची क्रमवारी. <clears throat> तर बघा, चीननं 54 पदकं जिंकले एकूण, 1 नंबरला आहे चीन. 40 सुवर्ण पदक, 10 रौप्य पदक आणि 4 कांस्य पदक. कझाकस्तान हा देश 2 नंबरला आहे, 23 पदकं यांनी जिंकले, 8 सुवर्ण, 7 रौप्य आणि 9 कांस्य. जपान 3 नंबरला आहे, जपाननं 21 पदकं जिंकली, 5 सुवर्ण, 13 रौप्य आणि 4 कांस्य पदकं. तर 11व्या नंबरला आहे भारत. भारतानं 13 पदकं जिंकली, एकही सुवर्ण पदक भारताच्या वाट्याला आलं नाही, तर 4 रौप्य आणि 9 कांस्य पदकं भारतानं जिंकलेली आहे. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक 9. नुकतेच निधन पावलेले प्रसिद्ध व्यक्तिमत्व पंकज धीर हे कोणत्या क्षेत्राशी संबंधित होते? तर हे होते अभिनय क्षेत्राशी संबंधित. ठीक आहे, बघा, प्रसिद्ध अभिनेते पंकज धीर यांचे निधन. पंकज धीर कोण होते? तर <clears throat> महाभारतातील कर्ण या भूमिकेमुळे ते प्रसिद्ध झालेले होते. आता तुमच्या लक्षात आलं असेल कोण होते. त्यांचा जन्म 9 नोव्हेंबर 1956 ला पंजाब या ठिकाणी झाला. मृत्यू 15 ऑक्टोबर 2025 ला झाला. 68 वर्ष त्यांचं वय होतं. कारकिर्दीची सुरुवात पूनम या चित्रपटातून केली आणि काही प्रसिद्ध चित्रपट त्यांचे आहेत सनम बेवफा, सडक, इक्के पे इक्का, बादशाह, टार्झन, the wonder car आणि काही प्रसिद्ध मालिका, त्यामध्ये महाभारत ही सगळ्यात महत्वाची मालिका, तसेच Savdhaan India, Chandrakanta, the great Maratha या मालिकांमध्ये सुद्धा त्यांनी काम केलेलं आहे. तर मित्रांनो, निधन वार्ता या कॅटेगरीमध्ये प्रश्न विचारले जातात आणि त्या ज्या व्यक्तीचं निधन झालेलं आहे त्याच्याशी संबंधित निधन अलीकडच्या काळात ते प्रश्न असतात, म्हणून ही माहिती आपण घेत असतो. चला, प्रश्न क्रमांक 10, ग्लोबल हंगर इंडेक्स मध्ये भारताचा कितवा क्रमांक लागतो? आता हा एक पुन्हा निर्देशांक आणि अहवाल या कॅटेगरीतला प्रश्न आहे आणि या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन सी 102वा. बघा, ग्लोबल हंगर इंडेक्स 2025 मध्ये भारताचा 102वा क्रमांक. अहवाल प्रसिद्ध झाला 7 ऑक्टोबरला. भारताचा क्रमांक आहे 102. भारत 123 देशापैकी 102व्या स्थानावर आहे. भारताचे एकूण गुण 25.8 आहे. भारत श्रेणी उपासमारीच्या गंभीर श्रेणीत भारत आहे, लक्षात घ्या.
2025 मध्ये क्रमांक 102, 25.8 गुण होते, म्हणजे आहेत सॉरी. तर 2024 मध्ये क्रमांक 105 होता, ज्यामध्ये 27.3 गुण होते, म्हणजे जवळपास काही जास्त फरक नाही पडलेला. ठीक आहे, निर्देशांकावरून या गोष्टी लक्षात घ्या. 12% लोकसंख्येचा भाग कुपोषित आहे भारताच्या. 32.9% 5 वर्षाखालील मुलांपैकी बहुतेकांची वाढ खुंटलेली आहे. 2.8% पाचव्या वाढदिवसापूर्वी मृत्युमुखी पडणाऱ्या मुलांपैकी आहेत. ठीक आहे, म्हणजे 5 वर्ष जगत नाहीत. Top rank Armenia, Belarus, Chile, चीन असे 25 देश आहेत. सर्वात शेवटी सोमालिया 123वा क्रमांक आहे. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघा. निधन वार्ता या कॅटेगरीतला आहे. बॉलिवूडमधील प्रसिद्ध अभिनेत्री व नृत्यांगना मधुमती यांचे नुकतेच निधन झाले. त्या कोणत्या नृत्य प्रकारात प्रवीण होत्या? Option A Bharatanatyam, option B Kathak, option C Manipuri आणि ऑप्शन डी वरीलपैकी सर्व. तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन डी वरीलपैकी सर्व. बघा, बॉलिवूडमधील ज्येष्ठ अभिनेत्री मधुमती यांचं निधन झालं. कधी झालं? 15 ऑक्टोबरला. 87व्या वयाच्या वर्षी त्यांचं निधन झालं. त्यांचं मूळ नाव होतं, नाही टॉक्सी रिपोर्टर नाव होतं, रिपोर्टर आडनाव होतं, पण त्यांचं मूळ नाव थोडंसं वेगळं आहे. या ठिकाणी प्रिंट मिस्टेक झालेली आहे. भारतीय चित्रपट आणि शास्त्रीय नृत्यातील त्यांच्या उल्लेखनीय कामगिरीसाठी त्या प्रसिद्ध आहेत. तर त्यांचा जन्म 1938 ला महाराष्ट्रात झाला. त्यांनी भरतनाट्यम, कथ्थक, मणिपुरी आणि कथकली यासह अनेक शास्त्रीय नृत्य प्रकारांमध्ये प्रशिक्षण घेतले होते. ठीक आहे, त्याच्यामुळे ह्या खूप महत्वाच्या व्यक्ती आहे, है ना. सगळेच भरतनाट्यम, कथक, मणिपुरी, कथकली, है ना, <clears throat> तर हे महत्वाचे शास्त्रीय नृत्य आहेत, त्याच्यामध्ये त्या प्रवीण होत्या. 1958 ला त्यांचा राजा हरिश्चंद्र हा पहिला चित्रपट यामध्ये त्यांनी काम केलं आणि अमर अकबर अँथनी हा त्यांचा शेवटचा चित्रपट होता. मित्रांनो, राजा हरिश्चंद्र यामध्ये 3 ते 4 चित्रपट हे बनलेले आहे. मराठी चित्रपट सॉरी भारतीय चित्रपट सृष्टीतील पहिला मूकपट किंवा चित्रपट राजा हरिश्चंद्र 1913 ला दादासाहेब फाळकेंनी बनवलेला आहे. तो एक आहे. 1952 ला एक बनला, 1958 ला एक बनला. तर 1958 चा बोलपट होता, 52चाही बोलपट होता, कारण सुरुवातीचा जो होता तो बोलपट नव्हता, तो मुकपट होता आणि त्यात स्त्री पात्र नव्हते. ही एक एक्स्ट्रा माहिती लक्षात ठेवा, म्हणजे कन्फ्युजन होत नाही. ठीक आहे, आता यांचं नाव काय आहे ते मी तुम्हाला एकदा सांगतो. हा, तर यांचं नाव आहे हुतोक्षी दारा रिपोर्टर. ठीक आहे, हे लक्षात ठेवायचं.
हुतोक्षी दारा रिपोर्टर. ठीक आहे, पुढे त्यांना, त्या एक पारशी कुटुंबातले होते आणि पुढे त्यांना एका दिग्दर्शकानं मधुमती हे नाव दिलं. ठीक आहे, चला पुढे प्रश्न क्रमांक 12, कोणत्या राज्यात 5 मे 2025 पासून अनुसूचित जातीची गणना सुरू करण्यात आली? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी कर्नाटक. प्रश्न क्रमांक 13, मुख्यमंत्री विद्युत उपभोक्ता सहाय्य योजना कोणत्या राज्याची आहे? आणि ही आहे बिहार या राज्याची, ऑप्शन बी बिहार. या ठिकाणी दोनही ठिकाणी बिहार आलेला आहे बाय मिस्टेक. ठीक आहे, तर हे लक्षात ठेवायचं बिहार. हा, बिहारमध्ये सध्या निवडणुका आहे, त्याच्यामुळे याच्या संदर्भातल्या योजना विचारल्या जातात. ठीक आहे, योजना या कॅटेगरीतला हा प्रश्न आहे. आणि प्रश्न क्रमांक 14, नुकतेच नक्षलग्रस्त गडचिरोली जिल्ह्यामध्ये काही माओवाद्यांनी आत्मसमर्पण केले, त्यांचा मुख्य कमांडर कोण आहे? तर त्यांचा कमांडर आहे ऑप्शन ए भूपती. बघा, माओवादी कमांडर भूपतीसह 61 माओवाद्यांनी आत्मसमर्पण केलंय. त्यांचं नाव काय आहे त्या कमांडरचं? मल्लोजुला वेणुगोपाल राव उर्फ भूपती. भूपती यांच्यासह 61 माओवाद्यांनी आत्मसमर्पण केलंय. 13 आणि 14 ऑक्टोबरला 2025 ला मध्यरात्री समर्पण केलं. AK-47 आणि INSAS रायफलसह शस्त्रांसह आत्मसमर्पण केलं. बंदी घातलेल्या कम्युनिस्ट पक्षाच्या माओवादी केंद्रीय समितीचा तो सदस्य होता. भूपती याला सोनू, सोनू दादा, वेणुगोपाल, अभय, मास्टर, विवेक आणि वेणू अशा अनेक उपनामांनी ओळखले जाते. अनेक राज्यांच्या मध्ये त्याच्यावर 1 कोटी ते 10 कोटी रुपयांपर्यंतचे अनेक बक्षीस होते. ठीक आहे, तर हे लक्षात घ्या. 15वा प्रश्न बघा, उडुपीमध्ये शेवटची सक्रिय नक्षलवादी लक्ष्मी हिच्या समर्पणानंतर कोणत्या राज्याला नक्षलमुक्त घोषित करण्यात आले आहे? ठीक आहे, आणि हा खूप महत्वाचा प्रश्न आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन सी कर्नाटक. ठीक आहे, तर मित्रांनो हे होते आजचे प्रश्न. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कळवा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी, चालू घडामोडीसाठी आपल्या चालू घडामोडीवाला चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. भेटूया उद्याच्या व्हिडिओत. Thank you so much.